नमस्कार मित्रांनो, माझे नाव आयुष निरंजन मोरे. मी इयत्ता दुसरी शिकतो. मी आज तुम्हाला स्त्री शिक्षणाचे महत्त्व या विषयावर माझे मत व्यक्त करणार आहे. चला तर करूया सुरुवात. इतिहास सांगतो आमचा स्त्रीने शत्रू तुडवला. इतिहास सांगतो आमचा स्त्रीने शत्रू तुडवला. लक्ष्मीबाईने झाशीचा किल्ला लढवला. जिजाऊने राजा शिवछत्रपती घडवला. मारेन महाराणी ताराबाईने महाराष्ट्र भूमी औरंगजेब रडवला. स्त्री म्हणजे जन्मदाती, स्त्री म्हणजे संस्कृती, स्त्री म्हणजे नाविन्याचा वसा, स्त्री म्हणजे घराचं घरपण, स्त्री म्हणजे महान कार्य. खरं तर वैदिक काळापासून भारतात स्त्रीला देवीची उपमा दिली गेली आहे. स्त्रीला रणरागिणी, दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी अशा रूपात पाहणारे भारतीय मात्र स्त्री शिक्षणाच्या विचारांपासून कोसो दूर होते. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाची उद्धारी असे म्हटले जाते. पण स्वातंत्र्यपूर्व काळात भारतात लोकांचा दृष्टिकोन अतिशय संकुचित होता. स्त्रियांना शिक्षण घेण्याची मनाई होती. स्त्रियांना समानतेची वागणूक नव्हती. अतिशय वागणूक दिली जाई. चूल आणि मूल हे स्त्रीचे कार्यक्षेत्र आहे अशी पक्की धारणा होती. स्त्री शिक्षणाचे महत्त्व लोकांना समजले नव्हते. स्त्री कुटुंबाचा सुसंस्काराचा मूळ धागा आहे. घरातील एक स्त्री शहाणी झाली तर संपूर्ण कुटुंब शहाणे होते. राजमाता जिजाऊ यांनी शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्यासारख्या सुपुत्राला संस्काराची सुद्धा देत संपूर्ण भोसले घराण्याचा उद्धार केला. हे उदाहरण आपल्याला पुरेसे बोलके ठरावे. स्त्रियांना अज्ञानाच्या अंधारातून दूर करण्यासाठी ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले या दाम्पत्याने आपल्या जीवाचे रान केले. म्हणून म्हणतात ना, स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आले महात्मा फुले हो, स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आले महात्मा फुले हो, आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले हो, आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले. पुरुषांच्या बरोबर महिलाई आघाडीवर, पुरुषांच्या बरोबर महिलाई आघाडीवर. सावित्रीमाईची पताका उंच या गगनी ही डुले हो, सावित्रीमाईची पताका उंच या गगनी ही डुले हो. आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले हो, आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले. पुरुषांच्या बरोबर महिलाई आघाडीवर, पुरुषांच्या बरोबर महिलाई आघाडीवर. डिवर. सावित्रीमाईची पताका उंच या गगनी ही डुले हो, सावित्रीमाईची पताका उंच या गगनी ही डुले हो. आले महात्मा फुले मुलींचे शिक्षण केले खुले हो.
आले महात्मा फुले, मुलींचे शिक्षण केले खुले. परंतु मित्रांनो, आता स्त्री शिक्षित झाली आहे, पुरुषांच्या बरोबरीने ती प्रत्येक क्षेत्रात काम करत आहे. आताचे उदाहरण बघा ना, अभोणा केंद्रात पुरुषांच्या बरोबरीने प्रत्येक महिला अतिशय सुंदररित्या काम करीत आहे. आज शिक्षणाचे महत्त्व ओळखणे अत्यंत गरजेचे आहे, कारण ते आपल्या मुलाच्या पहिल्या शिक्षिका आहे, ज्या पुढे जाऊन देशाच्या उभारणीला नवीन ओळख देतील. मुलाच्या आयुष्यातला पहिला धडा त्याच्या आईकडूनच मिळतो, म्हणून आईने शिक्षित असणे अत्यंत गरजेचे आहे. पुरुषाला शिक्षित करून आपण केवळ एका व्यक्तीपर्यंत पोहोचू शकतो, परंतु परंतु मित्रांनो, आपण स्त्रीला शिक्षित करून संपूर्ण देशापर्यंत पोहोचू शकतो. शिक्षणाचा स्त्रीला तिच्या शिक्षणाचा अधिकार मिळणे अत्यंत गरजेचे आहे. कोणत्याही देशाचा संपूर्ण विकास होण्यासाठी तेथील महिला शिक्षित असणे अत्यंत गरजेचे आहे. शिकलेली स्त्री आपल्या मुलांना कधी अशिक्षित जाऊ देणार नाही. म्हणूनच म्हणूनच सोडून द्या वाईट चालीनीती, आता मुलींच्या शिक्षणाला देऊया गती, आता मुलींच्या शिक्षणाला देऊया गती. काय बदलला, तूही बदलली, चूल मुलाची चाकोरी सोडून प्रगतीपथावर निघाली, चूल मुलाची चाकोरी सोडून प्रगतीपथावर निघाली. भारतात भारतात स्त्रियांची प्रगती नेत्रदीपक कशी आहे. भारताच्या सर्वोच्च राष्ट्रपदावर प्रतिभाताई पाटील यांनी पाच वर्ष आपली धुरा सांभाळली आणि पहिली महिला राष्ट्रपती होण्याचा मान मिळवला. लता मंगेशकर यांना गाणं कोकिळा असे म्हटले जाते. किरण बेदी, पी टी उषा, कविता राऊत, मल्लेश्वरी, सानिया मिर्झा यांनी सर्व महिलांनी आपल्या देशाचे नाव उज्ज्वल केले आहे. स्त्रियांची भरारी डोळ्यात भरणारी असली तरी चित्र फार समाधानकारक नाही. म्हणून असे म्हटले जाते की ज्याला स्त्री आई म्हणून कळली तो जिजाऊचा शिवबा झाला, ज्याला स्त्री बहीण म्हणून कळली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला, ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळली तो राधेचा श्याम झाला, ज्याला ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळली तो सीतेचा राम झाला, तो सीतेचा राम झाला. म्हणूनच लक्षात ठेवा, आता होऊया दक्ष, मुलींचे शिक्षण हेच लक्ष, मुलींचे शिक्षण हेच लक्ष. धन्यवाद.